समजा तुम्ही एखाद्या तुमच्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये गेलात आणि एक उत्तम क्रीमी paneer डिश ऑर्डर केली. तुम्ही ती पनीरची डिश एका हेल्दी paneer डिश म्हणून ऑर्डर करता. पण जर तुम्हाला आता सांगितले की तुम्ही जी हेल्दी पनीरची डिश ऑर्डर केली ती हेल्दी नाही, जर तो मऊ चघळणारा ब्लॉक फक्त एक प्रक्रिया केलेला कपटी पदार्थ असेल तर, जो तुमच्या आतड्यांना हानी पोहोचवू शकतो, तुमच्या शरीराला सूज देऊ शकतो आणि दीर्घकालीन आरोग्य समस्यांसाठी पाया तयार करू शकतो. तर खरा paneer कसा ओळखायचा जाणून घेऊया. देशभरातील रेस्टॉरंट्स, फूड डिलिव्हरी चेन आणि अगदी स्थानिक दुकाने बहुतेक ग्राहकांना कळत नसतानाही ॲनालॉग paneer नावाचा पदार्थ आपल्या आहारात समाविष्ट करत आहेत. पारंपरिक पनीरच्या विपरीत जे शुद्ध दूध दही करून बनवले जाते, ॲनालॉग paneer हा एक अत्यंत प्रक्रिया केलेला दुग्धजन्य पदार्थ नसलेला पर्याय आहे, जो रिफाईंड वनस्पती तेल, स्टार्च, एमल्सिफायर आणि कृत्रिम पदार्थांनी भरलेला असतो. ते पनीरसारखे दिसते आणि चवीलाही तसेच आहे, पण पौष्टिकदृष्ट्या. तर अनालॉग paneer ओळखायचे कसे आणि ते कसे टाळावे? खऱ्या पनीरची पोत घट्ट पण चुरगळलेली असते, दाबल्यावर ते नैसर्गिकरित्या तुटते. तर दुसरीकडे ॲनालॉग पनीरमध्ये स्टार्च आणि एम्सलिफायर असल्यामुळे ते अनैसर्गिकपणे गुळगुळीत, रबरी आणि कधीकधी ताणलेले वाटते. जर तुम्ही पॅकेज केलेले paneer खरेदी करत असाल तर नेहमीच घटक तपासा. खऱ्या पनीरमध्ये फक्त दूध आणि लिंबाचा रस किंवा व्हिनेगर सारखे आम्लयुक्त घटक असतात. जर लेबलवर रिफाईंड वनस्पती तेल, स्टार्च, एमल्सिफायर किंवा प्रिझर्वेटिव्हची यादी असेल तर ते खरे paneer नाही. तुम्ही एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेलात, ऑनलाईन जेवण ऑर्डर करताना रेस्टॉरंटला विचारा की ते खरे डेअरी paneer वापरतात की ॲनालॉग पर्याय वापरतात. जबाबदार आस्थापनाने वापरलेल्या घटकांबद्दल पारदर्शक असले पाहिजे. जर ते पुष्टी करू शकत नसतील तर ते खरे paneer नसावे असे गृहीत धरणे चांगले. एका तव्यावर एक छोटासा तुकडा गरम करा. खरे paneer गरम झाल्यावर मऊ होते आणि चुरा होते, तर ॲनालॉग paneer घट्ट राहते किंवा स्टार्च आणि बंधनकारक घटकांमुळे थोडेसे रबरी देखील बनते. आणखी एक घरगुती चाचणी म्हणजे एका लहान पनीरच्या नमुन्यात आयोडीनच्या द्रावणाचे काही थेंब टाकणे. जर ते निळे किंवा काळे झाले तर ते जास्त स्टार्चची उपस्थिती दर्शवते, जे पुष्टी करते की ते खरे paneer नाही. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही paneer खरेदी कराल किंवा ऑर्डर कराल तेव्हा थोडा वेळ तपासा, ते खरोखर खरे paneer आहे की बनावट paneer दिले जात आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.